Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा आणि मित्रपक्षाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची संगमनेरमध्ये सोमवारी बावीस एप्रिलला सायंकाळी जाहीर प्रचार सभा होणार आहे. संगमनेर शहरामधील जाणता राजा मैदानावर सभेची जय्यत तयारी सुरू आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, भाजपाचे नेते राजेंद्र देशमुख, जया पवार यांनी मैदानावर जाऊन सभास्थळाची पाहणी केली. सोमवारी बावीस एप्रिलला होणाऱ्या या सभेला मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी केलं.
सोमवार दिनांक बावीस रोजी संध्याकाळी सहा वाजता महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा ठेवलेली आहे. ही सभा संगमनेर येथे ठेवली जाणता राजा मैदानावर. त्या सभेसाठी ह्या उत्तर नगर जिल्ह्यातून नगर जिल्ह्यातून शिवसैनिकांनी, सर्व अंगीकृत संघटनांनी, युवा सेना, महिला आघाडी, भारतीय जनता पार्टी, रासप, आर पी I या महायुतीच्या लोकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून करतो.
या सभेला उद्धव ठाकरे संबोधित करणार आहेत, तरी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना, भाजपा आणि मित्रपक्षांनी केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news marathi, Sangamner.